Diwali सण अगदी काही दिवसांवर येऊन ठेपलाय. Diwali सुरू होण्याआधीचा आजचा अखेरचा रविवार आहे, त्यामुळे Diwali ची खरेदी करायला मुंबईकर बाहेर पडलेत. मात्र दरवर्षीप्रमाणे यंदा बाजारपेठांमध्ये गर्दी दिसत नाहीये. बाजारपेठांमध्ये थोडं निरुत्साहाचंच वातावरण पाहायला मिळत आहे आणि ह्याच संदर्भातला आढावा घेतलेला आहे आमच्या प्रतिनिधी मेघा कुचिक यांनी.
Diwali आता अगदी काही दिवसांवर येऊन ठेपलेली आहे आणि Diwali सुरू व्हायचा हा आधीचा हा शेवटचा रविवार आहे आणि त्याच्यामुळे आपल्याला बाजारपेठांमध्ये ग्राहक किंवा नागरिक विविध Diwali शी संबंधित वस्तू विकत घेताना दिसत आहेत. सर, अ, तुम्ही इथे काय विकत घ्यायला आलेला आहात आणि यंदाची Diwali कोरोनाच्या पार्श्वभूमीवर यंदाची Diwali तुम्ही कशी साजरी करणार आहात?
ते आम्ही आता कंदील आणि तोरण बघायला आलेलो आहोत. कोरोनाच्या पार्श्वभूमीवर प्रत्येकाची आज जी परिस्थिती आहे की कोरोनाची साथ आहे, त्यामध्ये बऱ्याच प्रमाणात या Diwali ला बंधनं आलेली आहेत. उत्साह जरी लोकांचा कमी नसला तरी पण खूप काळजी घेणं गरजेचं आहे. जसं मास्क वापरणं, सोशल डिस्टन्सिंग शक्य नाही तरी पण आपल्याला ते शक्य करून घ्यावं लागेल आणि त्यातच आपली Diwali आपली साजरी करावी लागेल.
यावेळेला बरंच गिऱ्हाईक कमी आहे, म्हणजे अर्धं म्हटलात तरी चालेल. आणि ट्रेन बंद आहे त्याच्यामुळे थोडं जास्त फरक पडला आहे. बाहेरचं पब्लिक येत नाही आहे. कोरोनाचंच आहे, म्हणजे कोरोनामुळेच हे असं झालेलं आहे.
दरवर्षी तुमची कितीची उलाढाल असते किंवा किती तुम्ही अ, वस्तू विकायला ठेवता, कंदील असतील, दिवे असतील किंवा रांगोळ्या, आणि यंदा किती तुम्ही उत्पादन ठेवलेलं आहे विक्रीला?
ह्यावेळेला खूप कमी, म्हणजे दरवेळेला मी जेवढा माल भरतो त्याच्यापेक्षा अर्धा भरलेला आहे. तरी पण गिऱ्हाईक एवढं नाही, तरी पण आणि भीती पण आहे आम्हाला की ते पण विकलं जाईल की नाही.
ऑर्डर्स तुम्हाला दरवर्षी येतात का? यंदा आलेली आहे का?
हां, मोठ्या मोठ्या ऑर्डर्स तर नाहीच आल्या आहेत, कारण ऑफिसेस बंद आहेत. ऑफिसचे ऑर्डर असतात कंदील म्हणजे हजार पाचशे, त्या ऑर्डर नाही आल्या आहेत, कारण मग लोकं घरी काम करतात, त्याच्यामुळे ऑफिस बंद आहे, त्याच्यामुळे त्या ऑर्डर पण नाही आहेत.
तर यंदाच्या Diwali वर कोरोनाचं सावट आहे, उत्साह थोडा कमी आहे, मात्र तरीही आता बाजारपेठांमध्ये अ, दिवे म्हणजे कंदील दिसू लागलेले आहेत, दिवे दिसू लागलेले आहेत, रांगोळे दिसू लागलेले आहेत आणि काही प्रमाणात ग्राहक बाहेर येऊन वस्तू विकत घेताना दिसत आहेत. मात्र पूर्वीसारखी म्हणजे दरवर्षी जी आपल्याला गर्दी दिसते तेवढी गर्दी यंदा मात्र बाजारपेठांमध्ये दिसत नाहीये. व्हिडिओ जर्नलिस्ट अनिल सौंदाडेसह मेघा कुचिक, झी मीडिया, Mumbai.
Zee चोवीस तास.